वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हे आहे जालना येथील इंदिरानगर भागातील आदरणीय संतोषजी दाभाडे आणि आदरणीय सौ वंदना संतोषजी दाभाडे यांचे घर. याच पत्र्याच्या घरातून त्यांनी आकाशाला गवसणी घालण्याचे स्वप्न मनाशी बाळगून शून्यातून विश्व निर्माण करण्याच्या ध्येयाने प्रेरित होऊन दिवसरात्र एकत्र करून तथा मेहनत करून मसाला उद्योग क्षेत्रामध्ये गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत आणि दिल्लीपासून ते विदेशापर्यंत गरुड झेप घेतली आहे. आदरणीय संतोषजी दाभाडे यांच्या पत्नी आदरणीय सौ वंदना संतोष दाभाडे यांना नुकताच उद्योग क्षेत्रातील उद्योग हिरकणी हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. त्यांचा हा शून्यातून विश्व निर्माण करणारा प्रवास तथा झोपडपट्टीतील माणूसही लखपती कोट्याधीश बनू शकतो हे दाखवून ध्येयवेडा संघर्षशील प्रवास जेव्हा प्रसारमाध्यमांच्या नजरेत भरला तेव्हा मीडियावाले, पत्रकार यांच्या बातमीचे हे दाभाडे कुटुंब हिरो ठरले आहे. आदरणीय संतोष दाभाडे आपलातून ध्येयवेडे व्यक्तिमत्व असून न थकता, न रुकता, न थांबता मसाला उद्योग क्षेत्रात ते रममाण झाले. त्यांच्या कामाचा उत्साह आणि संघर्ष आजही तितकाच ठासून भरला आहे जो एखाद्या नवतरुणालाही लाजवेल. आणि त्यांनी जालना येथील अतिशय दुर्गम व मागासलेल्या इंदिरानगर भागातून आपल्या स्वतःची एक मसाला उद्योग कंपनी असावी हे स्वप्न उराशी बाळगून दिवसरात्र संघर्ष व मेहनत करून ते स्वप्न आज वास्तवात आणि सत्यात त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून प्रत्यक्षामध्ये उतरवले आहे. जालना येथील MIDC एरियामध्ये सम्यक मसाला उद्योग या नावाने कंपनी उभा करून कोट्यावधी रुपयांच्या मशिनरी शासनाच्या मदतीने उभ्या केल्या आहेत. या कंपनीत आता भविष्यामध्ये अनेक गरजूवंत कामगारांना या ठिकाणी काम मिळणार आहे. MIDCमधील हा प्रकल्प कोट्यावधी रुपयाचा असून झोपडपट्टीमधील माणसांची जालना येथील MIDCमध्ये शानदार उद्योग समूहांची वास्तू पाहून कोणाचेही डोळे दिपतील व शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या कुठल्याही सर्वसामान्य माणसाला गर्व आणि अभिमान वाटेल असाच हा त्यांचा थक्क करणारा प्रवास आहे. त्यांच्या या प्रयत्नाला Buddhist Entrepreneurs Association of Commerce and इंडस्ट्रीजचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय रत्नदीपजी कांबळे यांनी मोलाचे सहकार्य केल्याचे आदरणीय संतोषजी दाभाडे हे आवर्जून सांगतात. आदरणीय संतोषजी दाभाडे यांच्या खांद्याला खांदा देऊन त्यांच्या कंपनीचे सेक्रेटरी आदरणीय आंबोरे सर आणि त्यांचे संचालक मंडळ शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी संघर्षशील प्रयत्न करतात. त्यांच्या या संघर्षशील प्रवासांचा त्यांच्याच शब्दामध्ये आलेख पाहूया.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आहोत जालना येथील प्रसिद्ध MIDC एरियामध्ये सम्यक मसाला क्लस्टर उद्योग समूहामध्ये आणि या समूहाचे संस्थापक, फाउंडर, अध्यक्ष, संचालक या ठिकाणी आपल्यासोबत आहे आदरणीय संतोषजी दाभाडे सर, तसेच त्यांचे सहकारी या क्लस्टरचे सचिव जे की खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत आहे असे आदरणीय आंबोरे सर. तर आज आपण त्यांच्याशी क्लस्टर स्कीम काय आहे महाराष्ट्र शासनाची या संदर्भात चर्चा करणार आहोत. सर, तुमचं RHTC news चॅनलमध्ये दोघांचंही संचालकांचं मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
KC
RHTC news Gaikwad साहेबांचं आमच्या या सम्यक मसाला क्लस्टरमध्ये आणि जालन्यामध्ये टीमचं स्वागत आहे. सर्वप्रथम त्यांना धन्यवाद देतो.
thank you sir. तर सर, ही क्लस्टर योजना जी आहे ही कोट्यवधी रुपयाची योजना आहे आणि सर्वसामान्य माणसाला या योजनेमध्ये जर स्वतःला काम करायचं असेल, या योजनेमधून जर शून्यातून विश्व निर्माण करायचं असेल तर असं म्हटलं जातं की ही योजना एक प्रकारे भांडवलदारांची योजना आहे, सर्वसामान्य माणसाची योजना नाही. आणि मग तुम्ही तर झोपडपट्टी इंदिरानगर सारख्या ठिकाणी राहणारी माणसं, मग इकडे कशी काय वळला तुम्ही?
नमस्कार. खरं म्हणजे ही जी योजना आहे खूप चांगली आहे. आता खऱ्या अर्थाने की जे छोटे छोटे उद्योजक आहेत त्या उद्योग समूहाकडे ज्या काही मोठमोठे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला म्हणतो आपण, ज्या सुविधा म्हणतो, त्या सुविधांचा अभाव असतो. आता या सुविधेसाठी महाराष्ट्र शासनाची जी काही क्लस्टर डेव्हलपमेंट नावाची संकल्पना आहे, यामध्ये आता आम्ही म्हणजे तर सगळे तळागाळातील की कधीही उद्योग क्षेत्रामध्ये काम न करणारे नव्यानेच उद्योगात सुरुवात केली, एक प्रकारचं असंही म्हणता येईल की एक आपले बळीचा बकरा म्हणून सनी, कारण छोटीशी सुरुवात करत असताना की या ठिकाणी एक शासनाची जी संकल्पना होती त्या माध्यमातून तर सगळं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं गेलं, परंतु या ठिकाणी हे करत असताना छोट्या उद्योजकांना भांडवल उभारण्यासाठी खूप मोठा त्रास होतो. एक तर आता कॉमन सुविधा ज्या आहेत त्या या ठिकाणी सगळ्या आहेत, परंतु जे भांडवल जे आपल्याला ज्या ठिकाणी लागायला पाहिजे, जे भांडवल जे अपेक्षित आहे त्या भांडवलासाठी कुठलीही राष्ट्रीयकृत बँका या देण्यासाठी तयार नाही. त्यामुळे अनेक अडचणी आहेत. ज्यांच्याकडे पैसा आहे खरोखर म्हणजे पैशावाल्यांसाठी खूप चांगली आहे, कारण त्या लोकांनाच करण्यासारखं आहे, कारण सामान्य लोकांचं काम नाही.
बरोबर.
कारण आपण जरी म्हटलं तर या ठिकाणी 10% 20%चा सहभाग आणि 80% शासनाचे, तर तेवढे म्हणजे खूप मोठे म्हणजे खूप चांगले आहे एका पद्धतीने जर बघितलं, पण ते 80% तेवढा सहभाग हा सर्वसामान्य हा लोकांकडे हा तेवढा भरण्यासाठी नसतो.
बरोबर.
आणि इकून तिकून तो केल्यानंतर ज्यावेळेस आपण तो सहभाग, आता आमचंच बघा की आम्ही या ठिकाणी आता जवळपास म्हणजे 20%च्या सहभागामध्ये जमीन MIDC म्हणजे शासनाने खूप मोठं सहकार्य केलं की जमीन घेत असताना या जमिनीच्या प्रस्तावासंदर्भामध्ये की डॉक्टर सुरेंद्र कुमार बागडे साहेब ज्यावेळेस आपले आयुक्त होते की त्यांचं फार मोठं मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलं आणि खऱ्या अर्थाने म्हणजे त्यांच्याच प्रयत्नातून आम्हाला ही जमीन या ठिकाणी म्हणजे इथपर्यंत आम्ही ही MIDCमध्ये मिळाली.
बरोबर. गुड.
खूप मोठं सहकार्य त्यामध्ये केलं आणि क्लस्टरच्या कामासाठी डॉक्टर सुरेंद्र कुमार बागडे सरांनी खूप मोठे म्हणजे प्रत्येक अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी वेळोवेळी त्यांना सूचना दिल्या आणि त्यांच्या सूचनेनुसार या जिल्हा उद्योग केंद्राचे जे काही समजा महाव्यवस्थापक असतील, जॉईंट डायरेक्टर असतील, या सगळ्या लोकांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि त्यांच्या सहकार्यामुळे मग आम्ही थोडंसं स्टेप बाय स्टेप एक एक गोष्ट करत या ठिकाणी इथपर्यंत आलो.
तर सर, हे 10% जे रक्कम आहे, आता आपला हा प्रोजेक्ट किती कोटीचा आहे?
ॲक्च्युली हा तर 3 कोटीचा आहे, म्हणजे 2 आठ्याचा.
3 कोटीचा.
ॲक्च्युली हा प्रोजेक्ट आमचा आम्ही 5 कोटीचा बनवला होता, पण त्यावेळेस असं होतं की एक 10% आपला सहभाग जो होता, कॉन्ट्रीब्युशन, लाभार्थी सहभाग 10% होता आणि ॲक्च्युली 10% बँक फायनान्स होतं.
अच्छा. येस. बरोबर. बरोबर.
परंतु आम्ही बँक फायनान्समध्ये 10%चा सहभाग केला. जमीन आपण या ठिकाणी घेतली MIDCकडून, MIDCकडून यामध्ये सुद्धा आपल्याला सवलत मिळाली. परंतु जे 10% जो बँक फायनान्स होतं ते बऱ्याचदा आम्ही चांगल्या चांगल्या राष्ट्रीयकृत बँकेकडे केले, त्यांना प्रपोजल दिलं, पण कुठल्या बँकेने आम्हाला म्हणजे कर्ज दिलं नाही. आणि मग शेवटी न दिल्यामुळे आता करताना आमचे तर आता वर्षे 2 वर्षे गेले, 3 वर्षे गेले, मग आता करायचं काय? मग परत ती 10%ची रक्कम जे बँकेनं जे नाही केले ते मग ह्या सहभागाच्या माध्यमातून ज्या डायरेक्टरचे आमचे जे सभासद होते त्या मेंबरच्या माध्यमातून थोडी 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 रक्कम जमा करून आम्ही या ठिकाणी ही कन्स्ट्रक्शन उभं केलं.
सर, बँका आज एवढ्या मोठ्या उद्योगाला खऱ्या अर्थानं त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून सहकार्य करायला हवं होतं, परंतु बँका कुठेतरी उदासीन आहेत.
बिलकुल.
खऱ्या अर्थानं आपल्याला स्पष्टच बोलायचं झालं तर कास्टलिझमच म्हणायला हरकत नाही आणि मग याला ते कारणीभूत असू शकतं का, असं तुम्हाला काय वाटतं? किंवा
तुम्ही तसं म्हणू शकता वास्तविक तसं, कारण का तुम्हाला तसं हे आहे, पण माझ्या
कारण हा जर प्रोजेक्ट एखाद्या भांडवलदाराचा प्रोजेक्ट असता तर बँकांनी त्यांच्या दारात जाऊन त्यांना कॉपरेट केलं असतं, परंतु हा एक शून्यातून चिखला पाण्यातून उभा राहणाऱ्या माणसांचा हा प्रोजेक्ट आहे आणि खऱ्या अर्थानं इतके मोठे सुंदर अशी इमारत उभी असताना, मशिनरी आपल्या दारात असताना बँकांनी स्वतःहून आपल्याला कॉपरेट करायला हवं, आहे की नाही?
बिलकुल बिलकुल
कारण आता हे जवळपास 90%च्या 95%च्या पुढे हा प्रोजेक्ट रेडी आहे, आहे की नाही?
बिलकुल बरोबर.
आणि मग याच्यासाठी लागणारा जो खेळता भांडवलाचा जो पैसा आहे ते जर आज शासनाने असो या बँकांनी असो, तो जर या प्रोजेक्टमध्ये गुंतवून जर तुम्हाला कॉपरेट केला असतं तर आणखी याचं जे चित्र आहे ते खूप चांगलं दिसलं असतं आपल्याला.
म्हणजे खऱ्या अर्थाने ॲक्च्युली त्यांनी जर सपोर्ट केला असता तर 2 वर्षापूर्वीच हा प्रोजेक्ट रन झाला असता.
बरोबर.
ॲक्च्युली तसं म्हणायला हरकत नाही. आज या ठिकाणी मी उद्योग क्षेत्रामध्ये 2013 काम करतो, प्रोसेसिंग मॅन्युफॅक्चरिंगमध्ये. आज आपल्या माध्यमातून आज आपल्याला एक्सपोर्ट जरी नाही करता आलं, पण तरी देखील आपण जे मसाले बनवतो, आज माझा स्वतःचा मी या ठिकाणी करता करता या क्लस्टरच्या माध्यमातून स्वतःचा सासर मसाले नावाने ब्रँड तयार केला. हा तयार केल्यानंतर परत आम्ही या ठिकाणी की आपलं जे क्लस्टर आहे या क्लस्टरचा सम्यक स्वाद या नावाने एक कॉमन एक ब्रँड तयार केला. त्या ब्रँडचं सुद्धा आम्ही ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन केलं की आज माझ्याकडे 1 क्विंटल माल आहे, आज आंबोरे साहेब यांच्याकडे 5 क्विंटल माल आहे आणि बाकीच्या मेंबरने 1-1 क्विंटल जरी केलं तर जसं 10 ते 20 क्विंटल ज्यावेळेस आम्हाला माल तयार करायचा तर आम्ही सहजपणे ते देऊ शकतो. आणि त्यासाठी सगळ्यांचा हा माल तयार झालेले जे मसाले असतील, जे प्रोडक्ट असेल ते प्रोडक्ट आम्ही या आमच्या एक सम्यकच्या एक कॉमन जो ब्रँड आम्ही तयार केला आहे ह्या ब्रँडच्या माध्यमातून पाहिजे ती ऑर्डर देऊ शकतो. आज आमची ही परिस्थिती आहे.
सर, हा संघर्ष तुमचा किती वर्षाचा संघर्ष आहे?
तर ॲक्च्युली म्हणायला पाहिजे तर म्हणजे सहसा तर म्हणजे 2012 पासूनची म्हणजे सुरुवात आहे संघर्षाची, परंतु क्लस्टरची ही संकल्पना 2014 पासून सुरुवात झाली.
बरोबर.
2000 पासून सुरुवात झाली, क्लस्टर आले, क्लस्टरमध्ये मी सुद्धा नवीन होतो, अधिकारी नवीन होते. क्लस्टर काय असते, पण उद्योग सुरू करताना असं वाटलं की बा एक चांगला एक मोठा एक समूह, एक चांगल्या प्रकारचं म्हणजे मोठी कंपनी उभी राहते, त्यासाठी आपण प्रयत्न करायला हरकत नाही आणि म्हणून मी सुद्धा इन्व्हॉल्व झालो त्यामध्ये.
मग आता या कंपनीमध्ये साहजिकच बलाढ्य डायरेक्टर नसणार आहेत, संचालक किंवा सेल्स डायरेक्टर, हे असे तळागाळातले सर्वसामान्य माणसं असतील.
बिलकुल बिलकुल तेच आहे की ज्या ज्या लोकांकडे आता ज्यांच्याकडे आता काही आहेत किंवा ज्यांच्याकडे जे म्हणजे कुणी न देणारे आहे. आता मी जसं ज्या पद्धतीने मी इंदिरानगर भागातल्या झोपडपट्टीत राहतो त्याच पद्धतीने माझे सहकारी आमचे जे सचिव आहेत आंबोरे साहेब, ते सुद्धा नूतन वसाहत भागातले ते झोपडपट्टीत राहतात. त्यांच्याकडे एक चांगल्या प्रकारचं स्किल की ते मागील म्हणजे 25 ते 30 वर्षापासून ते मार्केटिंग क्षेत्रामध्ये काम करतात आणि मार्केटिंगचा गाढा अनुभव त्यांच्याकडे आहे. चांगल्या प्रकारचा ग्राहक वर्ग आहे, काउंटर कसं सांभाळायचं, ग्राहक कसं कव्हर करायचं, मार्केटिंग कसं करायचं, तो त्यांच्याकडे चांगला म्हणजे आजही त्यांचं ते काउंटर आहे. माझ्याकडे प्रोसेस काय करायची, मॅन्युफॅक्चरिंग कशी करायची, कारण मी आजपर्यंत म्हणजे जवळपास म्हणजे मसाल्यामध्ये 20 प्रकारचे जे मसाले आहेत मी स्वतः डेव्हलप केलेत, स्वतःचं फॉर्मेशन आहे. म्हणजे मसाल्याचं फॉर्मेशन म्हणून आम्हाला कुठे जायची गरज नाही. म्हणजे जे टेक्निकल जे प्रोसेस आहे, परंतु आमच्याकडे एकच होतं की बा आमच्याकडे जे प्रोडक्ट तयार झाल्यानंतर त्याची पॅकेजिंग कशी असावी, त्याची ब्रँडिंग कशी व्हावी, म्हणजे मार्केटिंग करत असताना जर चांगल्या प्रकारची पॅकेजिंग जर असेल तर मार्केटमध्ये काय होतं, ग्राहकांचं आकर्षण निर्माण होतं आणि आमच्याकडे तेच नव्हतं. आता ते जर करायचं म्हणलं तर एवढा पैसा मलाही शक्य नव्हता आणि तोच पैसा करणं आंबोरे साहेबांनाही शक्य नव्हतं.
मग असं वाटलं की बाबा एकने आपण 10 लोक जर समूहाने एकत्रित जर आलो आणि मग त्या माध्यमातून जर आपण या ठिकाणी CFCची जी संकल्पना आवडली की या ठिकाणी पहिल्या गोष्टीनं आपलं त्या म्हणजे प्रॉडक्टच्या पॅकेजिंगसाठी आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे फार मोठं युनिट जे पॅकेजिंगचं आहे, जवळपास तेच म्हणजे 1 कोटीचं ते युनिट आहे. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी सगळ्या प्रकारचे जे रोल आहेत आपण तिथं प्रिंट करून घेऊ शकतो आणि आपल्याकडे ज्या मशिनरी आहेत त्या मशीनवर आपण ॲटोमॅटिक पॅक करून आणि चांगल्या प्रकारची ब्रँडिंग आणि चांगल्या प्रकारचं प्रॉडक्ट मार्केटमध्ये लॉन्च करू शकतो.
बरोबर.
यासाठी आपण या सामुदायिक सुविधा केंद्राचा खूप मोठा चांगला फायदा आहे. पॅकेजिंग आहे, एवढंच नाही तर आपल्याकडे जी प्रॉडक्टची जी व्हॅल्यू ॲडिशन ज्याला म्हणतो आपण, अशा स्वरूपाने आपण जे कॉमन फॅसिलिटी सेंटरमध्ये ज्या आवश्यक बाबी आहेत त्याच बाबीचा आम्ही या ठिकाणी विचार केला.
ही शासनाची एवढी सुंदर अशी क्लस्टरची योजना आणि स्कीम आहे सर. बऱ्याचदा आपले जे स्वतःला कार्यकर्ते वगैरे म्हणून घेणारे जे कार्यकर्ते आहेत तर त्यांना ह्या स्कीम संदर्भात कुठेही नॉलेज नाही, माहिती नाही, त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचली जात नाही आहे. बरेचसे लोक फक्त त्या गटातटामध्ये विखुरले गेले. आम्ही व्यवसाय केला पाहिजे ही मानसिकता नाही आहे. आज तुम्हाला या खुर्चीमध्ये आम्ही एका कंपनीच्या डायरेक्टर लोकांशी मुलाखत घेतोय, ही कल्पनासुद्धा आम्हाला एक अचंबित करणारी आहे की इंदिरानगर ते MIDC मधला हा कंपनीचा प्रोजेक्ट आहे ना, तर आमच्यासाठी सुद्धा हा अनुभव एक अचंबित करणारा अनुभव आहे. आणि म्हणून येणाऱ्या नवपिढींना प्रेरणा देण्यासाठी किंवा ही क्लस्टर योजना इतकी सुंदर आहे, याला शासन ट्रेनिंगसाठी लाखो रुपये खर्च करतं, तुम्हाला ट्रेनिंग शासन देतं, 90% अनुदान शासन देतं. गरज आहे की तुमच्याकडे संघर्ष करण्याच्या भांडवलाची आणि जे काही खर्च लागेल ते करण्याची, तर याकडे तुम्ही कसं बघता?
तर ॲक्च्युली महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र म्हणजे आज आपल्याकडे आपले डॉक्टर आदरणीय हर्षदेव कांबळे सर आज आपल्या उद्योग विभागाला प्रधान सचिव आहेत. तर त्यांची फार मोठी या पाठीमागची एक त्यागाची एक म्हणजे एक त्यांची एक भूमिका होती की आपल्या या समाजामध्ये उद्योजक उभे राहावेत आणि उद्योजक घडवण्यासाठी त्यांनी MCDला फार मोठं काम त्या ठिकाणी दिलं की जे REDPच्या माध्यमातून, ज्याला आपण निवासी उद्योजकता विकास प्रशिक्षण म्हणतो, तर त्यांनी MCDच्या माध्यमातून 18-18 दिवसाचे निवासी प्रशिक्षण आणि त्या प्रशिक्षणाला मी मागील 10 ते 15 वर्षापासून महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्रासोबत ॲज एक मास्टर ट्रेनर म्हणून मी ते काम करतो आणि मला ते आवडतं की जे वंचित घटक आहे ज्या समाजामध्ये आज मी घडलो, परंतु मी माझ्या समाजातली ही पिढी आहे ही यांच्यामध्ये उद्योजकता घडावी, उद्योजक म्हणून वाढावे, म्हणून MCD असेल, बार्टी असेल, या माध्यमातून महाराष्ट्राच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मी या प्रशिक्षणाचा एक माझा एक छंद म्हणून काम करतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोचावं आणि लोकांनी, ज्या नवीन उद्योजकांनी, नवीन तरुणांनी आणि महिलांनी या प्रवाहामध्ये यावं, मग त्यांना एक मोटिवेशनल प्रेरणा. तर माझं वास्तविक आहे कारण मी खेड्यातला आहे, खेड्यातून आलो, मला कुठला वारसा नाही, परंतु मी संघर्षातून हे केलं. आणि मग आता सामाजिक चळवळ करता करता मी एक उद्योजकीय चळवळ जी आहे, कारण मला या ठिकाणी हे क्लस्टर करण्यापाठीमागे बऱ्याचशा आमच्यामध्ये होत्या की काय करावे, कसं करावं, परंतु आपल्या बीईचे जे फाउंडर चेअरमन आहेत आदरणीय रत्नदीप कांबळे सर, की Buddhist entrepreneur association commerce of इंडस्ट्रीचे त्या नागपूरला, की त्यांच्याशी मी मागील म्हणजे 8 ते 10 वर्षापासून जोडला गेलो आणि त्याची सातत्याने त्यांची प्रेरणा, त्यांचं म्हणजे बुद्धिस्ट उद्योजक घडवणं, त्यांना प्रमोशन, त्यांना उद्योग क्षेत्रामध्ये पुढं आणणं, त्यांना व्यासपीठ देणं, त्यांचं प्रमोशन करणं, हे ते काम म्हणजे सातत्याने गेल्या मागील 10 वर्षापासून करतात. मी त्यांच्या ज्यावेळेस त्यांच्या सहवासात आलो आणि खरंच त्यांनी मला म्हणजे पुश करत गेले की हे असं असं आहे अशा पद्धतीने, आणि ॲक्च्युली कारण ते IT सेक्टरमधले, परंतु ते एक सक्षम असताना देखील की त्यांनी एवढं मोठं ऑर्गनायझेशन उभं केलं हे बीईचं, आणि हे बीईचं नेटवर्क महाराष्ट्राच्या आणि भारताच्या प्रत्येक जिल्ह्याच्या आणि प्रत्येक राज्यामध्ये त्यांनी नेटवर्क उभं केलं आणि त्या नेटवर्कच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला कार्यकर्ते मिळू लागले आणि त्यांना उद्योजक घडवण्यासाठी आणि त्यांचा उद्योग वाढवण्यासाठी आपलं बीईचं पोर्टल काम करते.
सर, हे जागा घेण्याच्या पूर्वी हे आता आपल्याला क्लस्टर निर्माण करायचं आहे, तर मग जागा मिळणे, जागा कुठे मिळेल, मिळेल की नाही, नाही का? आणि मग ते जागा मिळवण्यापासून ते आज ही वास्तू उभा करेपर्यंत आणि वास्तू उभा करेपासून ते आज या खुर्चीवर चेअरमन डायरेक्टर म्हणून कंपनीचे बसण्यापर्यंत हा अनुभव तुम्हाला कसा वाटला? कारण आता तुम्ही यशस्वी उद्योजकाच्या लाईनमध्ये आहात, है ना?
तर मला म्हणजे काहीच वाटत नाही एकदम, कारण मी म्हणजे की माझी खुर्ची ही माझी नाहीच आहे, कारण मी आतापर्यंत आयुष्यामध्ये खुर्चीसाठी कुठलेच प्रयत्न केले नाही.
क्या <laughs> क्या बात,
फक्त मी ॲज एक छोटासा एक उद्योजक म्हणून प्रत्येक उद्योजकांना एक हेच सांगेल की त्यांनी सातत्याने या ठिकाणी मेहनत करत राहो, प्रयत्न करावेत आणि प्रयत्न जर केले आपण तर निश्चित आहे की खुर्ची माझी नाहीच आहे.
गुड, क्या बात,
कारण मी आजही जर बघितलं तर मी रात्री 11 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत म्हणजे कंटिन्यू म्हणजे पूर्ण नाईट आऊट ज्याला म्हणतो आपण, तर ते काम मी स्वतः माझ्या छोट्या युनिटमध्ये करत असतो. मला काम महत्त्वाचं आहे, मी हार्डवर्कर आहे, कारण मला ही खुर्ची महत्त्वाची, खुर्ची माझी नाहीच आहे. हा खुर्चीचा हा सन्मान माझा नाही, ही खुर्ची जी आहे की माझ्या सभासदांची, माझ्या मेंबरची, माझ्या डायरेक्टरची, या सगळ्या लोकांचा त्याग आहे, त्या त्यागाची खुर्ची आहे, माझी नाही.
क्या बात है, क्या बात है,
कारण मी या खुर्चीसाठी कामच करत नाही.
गुड, बढिया.
मला कुठला सन्मान नको आहे, मला कुठला मान नको, फक्त मी माझ्या ज्या 9 उद्योजकांना की मी हे सांगेल, मग खुर्चीही नाही, आपण उद्योजक आहोत, आपण सतत आपल्या या नवीन उद्योग क्षेत्रामध्ये, मी मसाला उद्योगात काम करतो, मग मसाल्यामध्ये काम करत असताना याच्यातले बारकावे काय आहेत, कारण मी टेक्निकल आहे, कारण मग टेक्निकल मला शिकावं लागतं. कारण एक मसाला जर तयार करायचा जर असेल तर एका मसाल्यामध्ये जवळपास 25 ते 30 घटक एकत्र करावं लागतात, मग त्याचं प्रमाण काय असेल ते बी शिकलं पाहिजे.
बरोबर. सर, आता एवढा मोठा प्रोजेक्ट हा कोट्यावधी रुपयाचा प्रोजेक्ट आहे आणि तुम्ही हवेत न राहता अगदी जमीन लेवलवरती आहात आणि बऱ्याचदा असं म्हटलं जातं की बा एवढा मोठा प्रोजेक्ट करायचा तर मग राजकीय पाठबळ पाहिजे, राजकीय आशीर्वाद पाहिजे, कुठेतरी आपले हितसंबंध पाहिजे राजकीय लोकांशी, तरच आपण असे काही प्रोजेक्ट करू शकतो. तर या अँगलकडे तुम्ही कसं बघता? तुम्हाला कुठलाही राजकीय वारसा नाही, कुठलाही सपोर्ट नाही, है ना? माझ्यासारखे तुम्ही विकासलेली माणसं है ना, तर मग आपणही हे ध्येय हासिल करू शकतो. या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचं?
निश्चितच सर, या खऱ्या अर्थाने की या एवढा मोठा प्रोजेक्ट उभा करताना आणि हाती घेताना या कार्यामध्ये खऱ्या अर्थाने मला जे वरिष्ठ ज्यांना आपण म्हणतो की आतापर्यंत माझी भीती होती की मी कधीच IAS अधिकाऱ्यांसमोर कधी गेलोच नाही, हा एक माझा वास्तविक अनुभव आहे. परंतु ज्यावेळेस IAS अधिकाऱ्यांच्या सहवासात ज्यावेळेस लाभलो आणि ज्यावेळेस त्यांचा सहवास लाभला त्यावेळेस माझ्या मनावरचं बोललं, त्यांनी इतक्या मायेनं अक्षरशः मला कधी वाटत नाही, स्वप्नातही बघितलं नव्हतं की ज्या वेळेस डॉक्टर सुरेंद्र कुमार बागडे सर त्या माझ्या झोपडपट्टीमध्ये, माझ्या घरामध्ये, आंबोरे साहेबांच्या घरामध्ये त्यांनी प्रत्यक्ष व्हिजिट केली, त्यावेळेस आम्ही धन्य झालो की झोपडपट्टीमध्ये आम्ही वंचित घटकाची आज आमच्या घराला, आमच्या झोपडपट्टीला आज एका IAS अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी त्यांच्या पावन स्पर्शाने आमचं घर पावन झालं, याचा आम्हाला फार म्हणजे सार्थ मला अभिमान आहे. आणि त्यांनी एवढं सहकार्य केलं. मग खालची तर आपण खालच्या लोकांपासून करतो, राजकीय तर कुठलंच वलय नाही आणि राजकीय लोकांच्या कुठल्या मी सावलीला कधी गेलो नाही. परंतु मला वरिष्ठांच्या संपूर्ण म्हणजे डॉक्टर सुरेंद्र कुमार बागडे सर असतील, डॉक्टर हर्षदीप कांबळे सर असतील आणि त्यानंतर त्यांच्या खालचा जो प्रवाह आहे जॉईंट डायरेक्टरपासून तर DICच्या GMपर्यंत, म्हणजे जे जिल्हा उद्योग केंद्राचे जे महाव्यवस्थापक असतील की त्या ठिकाणी बरेचसे बदलून गेले, पण जेही महाव्यवस्थापक आले त्या लोकांनी एक चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. कारण आम्ही म्हणतो आमच्याकडे कुठल्या प्रकारची अपेक्षा न करता या सगळ्या अधिकाऱ्यांनी सपोर्ट केला आणि त्यांच्या सपोर्टच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने क्लस्टर म्हणजे साकारण्यात आलेले आहे. आमच्याकडून बऱ्याचशा म्हणजे आमच्याकडून काही कामं व्हायचे नाहीत कारण आमच्या पैशाअभावी आम्ही उशिरा व्हायचो, पण ते अधिकारी अक्षरशः आमच्यावर रागावले, आमच्यावर चिडले, पण त्या पाठीमागचा त्यांचा रागवण्याचा जो आता आमच्याकडे तत्कालीन आमच्याकडे आपल्या जिल्हा उद्योग केंद्राला खरात मॅडम महाव्यवस्थापक आहेत, त्या एवढ्या जोशाने त्यांचा एवढा राग, एवढ्या रागाने आम्हाला बोलतात.
अक्षरशः माझ्यावर तर इतका राग आहे त्यांचा, तर अनेकच आहे. आमच्या आंबोरे साहेबांना तर खूपच बोल, कधी कधी असलं की त्या रागामध्ये काय बोलतील, परंतु त्या रागाच्या पाठीमागे जेवढा त्यांचा राग होता त्याच रागाच्या पाठीमागे त्यांची तळमळ आणि त्यांचं आमच्याविषयीचं प्रेम हे आजही आम्हाला प्रेरणादायी आहे. आणि म्हणून मी अधिकाऱ्यांचा या ठिकाणी सगळ्याच अधिकाऱ्यांचा, या वरिष्ठांचा सन्मान आणि त्यांचा आदर तेवढाच करतो.
बढिया, बढिया.
साहजिक आहे, कारण पैसा आहे, पैसा वेळेवर उभा न करू शकल्यामुळे आमच्याकडून या सगळ्या गोष्टी उशिरा होत गेल्या. कारण पैसा जमा करताना आम्हाला कोणत्या प्रवाहातून जावं लागतं, पण अधिकाऱ्यांवरून प्रेशर असतं की तुमचं कुठपर्यंत आलं, क्लस्टरचं काय झालं. मग ज्यावेळेस जो गेला, मी जरी नाही गेलो, आमचे आंबोरे साहेब DICला गेले की त्यांना पाहिलं की बस त्या समजा त्यांची तोपच सुरू व्हायची. मला माहिती आहे त्यांची तोप सुरू व्हायची. म्हणजे आज त्यांनी तोप सोडली, घंटाभर झाला की त्या त्या पद्धतीने प्रेमाने त्या सगळ्या सांगायच्या. आणि ह्या लोकांच्या खऱ्या सहकार्यातून मला राजकीय कुणाचंही वलय नाही, परंतु या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं, या सगळ्यांचं सहकार्य आणि जो समाज आहे, जो म्हणजे आज आपला आपण बघतो की बीईच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या नाही भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये जो आपला म्हणजे बुद्धिस्ट हा उद्योजक वर्ग जो आहे, हा आदरणीय रत्नदीप कांबळे सर जे आहे त्यांच्या माध्यमातून इव्हन आम्हाला आपल्या महाराष्ट्राच्या भारताच्या नव्हे तर विदेशातसुद्धा कनेक्टिव्हिटी लाभली.
क्या बात.
आणि म्हणून रत्नदीप कांबळे सरांची मी या ठिकाणी खूप खूप त्यांनाही धन्यवाद देतो की त्यांचं खूप मोठं सहकार्य हे क्लस्टर पुढं नेण्यासाठी आहे.
बढिया, बढिया. सर, असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं स्त्रीचा हात असतो. तर तुम्ही इथपर्यंत संघर्ष करीत आलात, तर तुमच्या यशामागे कोणाचा हात आहे?
खरं म्हणजे या यशामध्ये तर मी इथपर्यंत जी वाटचाल करतो, मी केव्हाही घरातच नसतो. कारण ट्रेनिंगच्या माध्यमातून असेल, उद्योगाच्या माध्यमातून असेल आणि एक्झिबिशनच्या माध्यमातून असेल, बाहेर पडावं लागतं. पण या कार्यामध्ये खऱ्या अर्थाने माझी पत्नी वंदना दाभाडे मला एवढं मोठं पाठबळ आहे, एवढं सहकार्य आहे की त्या सहकार्याच्या माध्यमातून ती जर मला तिचं सहकार्य जर लाभलं नसतं तर खऱ्या अर्थाने मी आज कालच म्हणजे 15 दिवस मी दिल्लीहून आलो. घरी काय आहे, घराची मला पाहिजे गरज एवढं सतत कधी कधी बायकोचं रागावणं असतं, साहजिक आहे. तुम्ही घरी नाही, घरी दिसत नाही, घरी नाही, हे सगळ्या तिच्या अडचणी मला माहीत आहे. पण तरी देखील माझ्या या संघर्षामध्ये माझं असेल किंवा आमच्या आंबोरे साहेब असतील, ते जरी आज माझ्यासोबत असले तर आमच्या ताई घरी आहेत.
बरोबर.
आज ते उद्या कुठं मार्केटला गेले, उद्या त्या टोकावर जरी गेले, ते संध्याकाळी कधी 9ला घरी येतील किंवा 10ला घरी येतील. पण घराचं लेकरं जे आहेत, आज त्यांनी लेकरं सुसंस्कृत, यांचा काहीच रोल नाही, पण ते आमच्या ताईने त्यांची जशी लेकरं घडवले. आज मी माझ्या झोपडपट्टीत राहून माझी मुलगी जी आहे आज ती म्हणजे झोपडपट्टीतून तिने 95% मार्काने पास झाली आणि आज ती कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये त्या ठिकाणी तिचा प्रवेश झाला की हे सगळं आमचं हे सगळं श्रेय म्हणजे आमच्या म्हणजे गृहमंत्र्यांना आहे, माझ्या म्हणजे म्हणजे पत्नीला सगळं श्रेय मी तिला देतो की तिनं जर मला पाठबळ सहकार्य दिलं नसतं तर मी इथपर्यंत नसतो आणि आमच्या आंबोरे ताईनं जर सहकार्य जर दिलं नसते तर माझे सहकारी माझे मित्र ते माझ्यासोबत या ठिकाणी नसते.
इथं नसते. नक्कीच नक्की
कारण त्या दोघी मावल्यांना मी सगळ्यात मोठाचं सहकार्य आणि त्यांचं सगळ्यांचं ते योगदान यामध्ये आमच्या या यशा पाठीमागे त्या खंबीरपणाने आहेत आणि म्हणून आम्ही इथपर्यंत पुढे जाण्यास समर्थ या ठिकाणी म्हणतो.
सर. आता त्यांच्या या त्यागामुळे, त्यांच्या या परिश्रमामुळे आणि तुमच्या या अचाट मेहनतीमुळे आज आपल्या या कंपनीमध्ये किती लोकांचं रोजीरोटीचा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतो?
सर, उद्या भविष्यामध्ये या ठिकाणी की आज रोजी तर सध्या आता या ठिकाणी आता एक सुरुवातने आज ना उद्या 6 डिसेंबर संपेल आणि आमचा प्रयत्न आहे की या जानेवारीमध्ये याचं आपण म्हणजे लवकरात लवकर आपल्याला थोडंसं याला स्टार्टअप उद्घाटनही करायचं आहे.
येस,
कारण हे उद्घाटन करत असताना आदरणीय कांबळे साहेबांच्याच प्रेरणेने त्यांच्याच हस्ते आपल्याला हा कार्यक्रम करावा लागणार आहे. थोडंसं आम्ही थोडंसं एक भांडवलाच्या प्रतीक्षेमध्ये आहोत आणि तिची थोडीशी आता जुळवाजुळव झाली की मग लगेचच तो मोठा कार्यक्रम पण आमच्यासाठी तर आहेत, पण मी आमच्या आपल्या या समाजासाठी आणि ह्या येणाऱ्या ज्या उद्याच्या पिढीसाठी एक सम्यक मसाला क्लस्टर हा एक चांगल्या प्रकारचा उद्योग, हा एक दिशादर्शक असेल यासाठी आमचं एक काम आहे. आज या ठिकाणी कुठल्या प्रकारचं म्हणजे काही नसताना की समाजाच्या आपल्या कुठल्या घटकांनी विद्यार्थ्यांनी जर येऊन या ठिकाणी व्हिजिट जरी दिली तर त्यांना असं वाटतं की हे आपल्या समाजाचं असं वैभव आहे. प्रत्येकाने यातून प्रेरणा घ्यावी आणि सातत्याने मेहनत करत राहावी, माघार घेऊ नये. फक्त मी प्रत्येकांना हेच सांगेन. आणि आजही कुणाला असं जर वाटत असेल की करत असताना काही वाटलं तर तरी देखील मी आजही ट्रेनिंगच्या माध्यमातून आपल्या RADPच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जवळपास 5-5.5 हजाराच्या वर आपले विद्यार्थी आहेत आणि RADPचं प्रशिक्षण असेल तर माझं किती जरी काम असेल तर मी त्या विद्यार्थ्यापर्यंत जाणं, त्यांना म्हणजे मार्गदर्शन करणं आणि माझा हा जो संघर्षमय प्रवास आहे हा प्रवास जरी त्यांच्यापुढे जर शेअर केला तर त्यांना एक चांगल्या प्रकारची एक प्रेरणा आणि चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन त्यासाठी देण्याचं आणि या प्रवाहात आणण्याचं काम मी आज एक माझं एक कर्तव्य म्हणून या ठिकाणी करतो.
बढिया सर. आज जालनासारख्या इंदिरानगर भागामध्ये आजही आदरणीय दाभाडे सरांचं पत्र्याच्या शेडमध्ये घर आहे आणि त्या शेडपासून ते आज या क्लस्टरच्या कंपनीमधील एक डायरेक्टर, हा जो त्यांचा थक्क करणारा प्रवास आहे हा निश्चितच अफलातून प्रेरणादायी घेणारा हा त्यांचा प्रवास आहे. त्यामुळे येणाऱ्या तरुण पिढीने निश्चितच अशा शासनाच्या योजनेचा पाठपुरावा करून आपल्या उद्योग व्यवसायामध्ये स्वतःचं अस्तित्व आणि करिअर घडवावं असा मोलाचा सल्ला या ठिकाणी आदरणीय दाभाडे सरांनी दिला. कालपासून ते आजपर्यंत संबंध महाराष्ट्रातील वर्तमानपत्रांनी त्यांच्या या मसाला उद्योगाची दखल गल्लीपासून दिल्लीपर्यंत आणि दिल्लीपासून ते विदेशापर्यंत गेलेला हा मसाला उद्योगाची दखल मीडियाने घेतली आणि म्हणून एका रात्रीत ही गोष्ट चमत्कार घडलेला नाही. यामागं या शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या मंडळींचा खूप मोठा त्याग आहे. त्यांच्या या त्यागाला, त्यांच्या या कार्याला RHTC news चॅनलच्या वतीने मानाचा सलाम. त्यांच्या पुढील कार्याला आमच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामन विलास मुंडे आणि आमचे सहकारी सिद्धू यांचा आभार व्यक्त करून, सरांचे आभार व्यक्त करून या ठिकाणी RHTC news network Jalna.